Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खासदार संजय राऊत यांनी केले व्यापारी वर्गावर गलिच्छ विधान. व्यापारी आपल्या फायद्यासाठी भेसळ करतात असा आरोप. आपल्या व्यापारातून नागरिकांची सेवा करतो, देशाच्या कररचनेचा घटक म्हणून कर देतो आणि याच करातून देशाच्या पायाभूत सुविधा आणि विकासाचे कामे होतात. याच व्यापारी वर्गावर खासदार संजय राऊत यांनी एका वाहिनीवर मुलाखत देताना अतिशय बेजबाबदार वक्तव्य केले. ते म्हणाले, व्यापारी नेहमी खोटं बोलतो, आपल्या फायद्यासाठी भेसळ करतो. त्यांच्या या बेताल वक्तव्यामुळे देशातील समस्त व्यापारी बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या. धुळे व्यापारी महासंघातर्फे खासदार संजय राऊत यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
उबाठा पक्षाचे खासदार संजय राऊत साहेब यांनी काल समस्त महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांबद्दल चुकीचे उद्गार काढले. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे त्यांचा निषेध करतो. व्यापारी हा भेसळ करतो या शब्दाबद्दल जे बोलले, व्यापारी चुकीचं काम खोटं बोलतो, व्यापारी स्वतःच्या फायद्यासाठी खोटं बोलतो, हे जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे यामुळे समस्त महाराष्ट्रातील व्यापारी हा दुखावलेला आहे.
खासदार राऊतांच्या या विधानाचा व्यापारी महासंघाने निषेध करीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर व्यापारी बांधवांनी घोषणाबाजी करीत जाहीर निषेध केला. याविषयी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग म्हणाले,
काल खासदार संजय राऊत यांनी व्यापारी वर्गाबद्दल जे काही बेताल वक्तव्य केलं, व्यापारी हा नेहमी खोटं बोलतो, व्यापारी आपल्या फायद्यासाठी भेसळ करतो, या पद्धतीचं जे काही वक्तव्य केलं, या वक्तव्याचा धुळे व्यापारी महासंघातर्फे धुळे शहरातील समस्त व्यापाऱ्यांतर्फे मी निषेध व्यक्त करतो.
देशाच्या लोकप्रतिनिधींना जो निधी दिला जातो, पगार दिला जातो, तो ह्या व्यापाऱ्यांनी दिलेल्या करातूनच दिला जातो. खासदार राऊतांसारख्या अनुभवी राज्यकर्त्याने आपल्या राजकीय द्वेषापोटी विनाकारण एक संयमी आणि सेवाभावी व्यापारी समाजावर गलिच्छ मुक्ताफळे उधळणे अशोभनीय आहे, असे व्यापारी नागरिकांचे म्हणणे आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.